नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, अनेक परिवारांचं स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर व्हावं, परंतु आर्थिक परिस्थिती नसल्याने त्यांचं हे स्वप्न कुठेतरी पूर्ण होत नसतं. परंतु राज्य सरकारच्या रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत ते घरकुल मंजूर करून आपलं हे स्वतःचं घराचं स्वप्न पूर्ण करू शकतात. या घरकुल योजनेसाठी त्यांना एक लाख बत्तीस हजार रुपये ते अडीच लाख रुपयेपर्यंत घरकुल बांधण्यासाठी आर्थिक मदत ही राज्य सरकारकडून मिळत असते. तर यासाठी कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, काय काय अंमलबजावणी प्रक्रिया याची होणार आहे, याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर आणत असतो. चला तर पाहूया की रमाई आवास घरकुल योजना नेमकी काय आहे. मित्रांनो, या योजनेबाबत आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सदर योजनेची सुरुवात ही महाराष्ट्र शासनाने पंधरा नोव्हेंबर दोन हजार आठच्या शासन निर्णयानुसार केली आहे. त्यानुसार ग्रामीण शहरातील भागातील लोकांच्या निवाऱ्याचा प्रश्न सुटावा, त्यांचे राहणीमान उंचावावे. तर काय आहे रमाई आवास घरकुल योजना? तर रमाई आवास घरकुल योजना दोन हजार चोवीस ही सदर योजना अनुसूचित जाती आणि नवबौद्ध संवर्गातील ramai Awas Gharkul Yojana दोन हजार चोवीस सदर योजना अनुसूचित जाती आणि नवबौद्ध संवर्गातील कुटुंबांचा निवाऱ्याचा प्रश्न सुटावा आणि त्यांचे राहणीमान उंचावे या उद्देशाने राज्य सरकारने ही योजना दोन हजार नऊ दहा पासून सुरू केलेली आहे. ग्रामीण व शहरी भागांमध्ये त्यांच्या स्वतःच्या जागेवर किंवा कच्च्या घराच्या जागेवर दोनशे एकोणसत्तर चौरस फुटाचे पक्के घर बांधून देणे सदर योजनेची अंमलबजावणी ही संबंधित यंत्रणाच्या माध्यमातून केली जाते. ग्रामीण भागासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा आणि शहरी भागासाठी नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या स्थानिक यंत्रणामार्फत करण्यात येते. सदर योजनेसाठी लाभार्थ्याची निवड ही सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण दोन हजार अकरा नुसार घराच्या गरजेनुसार निवड ही ग्रामसभेद्वारे केली जाते. ग्रामीण भागात दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांचा या योजनेचा लाभ मिळतो आणि शहरी भागातील दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी देखील या योजनेचा लाभ मिळत असतो. त्यानंतर पात्र लाभार्थी ग्रामीण क्षेत्रातील घराच्या बांधकामासाठी क्षेत्रानुसार एक लाख बत्तीस हजार रुपये एवढेच अर्थसहाय्य दिले जाते. त्यानंतर डोंगराळ व नक्षलग्रस्त क्षेत्रासाठी एक लाख बेचाळीस आणि नगर नगर परिषद किंवा महानगरपालिका व मुंबई विकास प्राधिकरण क्षेत्र यांच्यासाठी अडीच लाख रुपयेपर्यंतचं अर्थसहाय्य रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत दिले जाते. त्यानंतर त्यानंतर चाळीस टक्के जरी अपंगत्व असणाऱ्या व्यक्तीला देखील या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो मित्रांनो. तर राज्य सरकारचा या योजनेमागचा उद्देश काय? तर रमाई आवास घरकुल योजनेत दोन हजार चोवीस अनुसूचित जाती आणि नवबौद्ध प्रवर्गातील जे लोक आहेत त्यांना निवाऱ्याचा प्रश्न सोडवणे हा राज्य सरकारचा मोठा या योजनेमागचा हेतू आहे. त्यानंतर राहण्यासाठी पक्के व सुरक्षित घर बांधून देणे, सदर योजनेअंतर्गत लोकांचं राहणीमान उंचावणे, त्यानंतर त्यांच्या स्वतःच्या जागेवर नवीन घर बांधण्यासाठी अर्थसहाय्य देणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या चांगलं सोबळ निर्माण करणे आज राज्य सरकारचा मोठा या योजनेमागचा हेतू आहे.
तर रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत कोण लाभार्थी अर्ज करू शकतं? तर रमाई आवास घरकुल योजना दोन हजार चोवीस योजनेसाठी अनुसूचित जाती आणि नवबौद्ध नवबौद्ध घटकातील जे व्यक्ती असतील ते या योजनेसाठी पात्र असतील. त्यानंतर सर्वसाधारण क्षेत्रामध्ये दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी असणे गरजेचं आहे. आता तुम्हाला जर रमाई आवास घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला पुढीलपैकी डॉक्युमेंट लागतील, ते म्हणजे जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, बँकेचा तपशील, मतदान कार्ड, ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, आठ अ चा उतारा, लाईट बिल किंवा घरपट्टी इत्यादी कागदपत्राची तुम्हाला पूर्तता करावी लागेल. आता मित्रांनो, तुम्हाला रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत ज्या अटी आणि शर्ती राज्य सरकारने ठेवल्या आहेत त्या म्हणजे काय? रमाई आवास घरकुल योजनेअंतर्गत लाभार्थी हा नवबौद्ध प्रवर्गा प्रवर्गातील असावा आणि अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील असावा. किमान पंधरा वर्ष महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचं आहे. कुटुंबाची वार्षिक वार्षिक उत्पन्नाची जी मर्यादा आहे ती एक लाख रुपयाच्या आत असणे गरजेचे आहे. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ देण्यात येईल. लाभार्थ्याने इतर गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अनुसूचित जातीमधील जे अपंग लाभार्थी दारिद्र्य रेषेखाली नाहीत, परंतु ज्यांचे अपंगत्व हे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त आहे आणि वार्षिक उत्पन्न एक लाख रुपयेपर्यंत आहे, अशा अपंग लाभार्थ्यांना सदर योजनेची अटी शर्तीची पूर्तता करत असल्यानं त्यांना रमाई घरकुल आवास योजनेचा लाभ दिला जाईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला रमाई घरकुल योजनेअंतर्गत जे जो लाभ दिला जाणार आहे तो तुमच्या उत्पन्नावर डिपेंड असणार आहे. तर किती उत्पन्नावर किती अर्थसहाय्य घरकुल योजनेसाठी या योजनेअंतर्गत तुम्हाला दिलं जाईल. तर ग्रामीण भागामध्ये तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये जरी तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला एक लाख बत्तीस हजार रुपयाचं अनुदान हे घरकुल योजनेसाठी मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं कुठलाही टॅक्स लागणार नाही. त्यानंतर नगरपालिका क्षेत्रासाठी तुम्हाला जरी तुमचं उत्पन्न तीन लाख रुपये असेल तर तुम्हाला अडीच लाख रुपयेपर्यंतचं अनुदान घरकुल योजनेसाठी दिलं जातं. यात तुम्हाला मात्र टॅक्स लागेल, साडेसात टक्केचा टॅक्स तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर महानगरपालिका क्षेत्रासाठी तुम्हाला तीन लाख रुपये जरी तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला अडीच लाख रुपये अनुदान भेटेल आणि यातही तोच टॅक्स म्हणजे साडेसात तुम्हाला साडेसात पर्सेंट तुमच्याकडून टॅक्स घेतला जाईल. त्यानंतर महानगरपालिका प्राधिकरण क्षेत्रासाठी दोन लाख रुपये जी मर्यादा आहे ती उत्पन्नाची ठेवण्यात आलेली आणि अडीच लाख रुपयेपर्यंत अनुदान त्यांना घरकुल योजनेसाठी मिळणार आहे आणि यात त्यांचाही काही टॅक्स कापला जाणार नाही. आता तुमचंही जरी रमाई घरकुल योजनेअंतर्गत नाव आलं असेल आणि तुमचं घर मंजूर झालं असेल तर तुम्ही अदर सरकारच्या अर्थसहाय्य योजनेचा लाभ घेऊ शकतात. हे म्हण एक म्हणजे तुम्हाला जरी तुमच्याकडे ते घरकुल बांधण्यासाठी जागा नसेल तर पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी योजनेअंतर्गत तुम्ही जागा खरेदी करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळवू शकतात पन्नास हजार ते एक लाख रुपयेपर्यंत. त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत तुम्ही शौचालय उभारण्यासाठी बारा हजार रुपयेपर्यंतची आर्थिक सहाय्य तुम्ही मिळवू शकता मित्रांनो.
आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही रमाई आवास घरकुल योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करू शकतात, तर तुम्हाला अर्ज हा ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. तुम्ही जवळच्या कुठल्याही मोठ्या झेरॉक्स सेंटरवर गेला तिथं तुम्हाला रमाई आवास घरकुल योजनेचा फॉर्म मिळेल किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पी डी एफ फॉर्मॅटमध्येही तो फॉर्म देऊन देईल, तर त्याची प्रिंट काढून तुम्ही तो फॉर्म व्यवस्थितरित्या भरायचा आहे. मी ज्यावरती तुम्हाला डॉक्युमेंट सांगले सांगितले ते डॉक्युमेंट सगळे जोडायचे. तर तुम्ही जी माहिती भराल ती माहिती व्यवस्थित क्रॉस चेक करून घ्या. मी तुम्ही तुम्हाला जे वरती डॉक्युमेंट सांगितले ते डॉक्युमेंट व्यवस्थित जोडून घ्या. त्यानंतर रमाई आवास घरकुल योजना दोन हजार चोवीस योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराने आपल्या क्षेत्रातील ग्रामपंचायत कार्यालय, नगरपालिका, महानगरपालिका इत्यादी कार्यालयात जाऊन सदर योजनेचे विहित नमुन्यात अर्ज भरून सोबत सर्व कागदपत्र जोडावी आणि अर्ज सादर तुम्हाला ग्रामपंचायत किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिकामध्ये तुम्हाला हा अर्ज सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही रमाई घरकुल योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी त्याचं तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.